आज आपण चिनी भाषेत आवडी आणि छंद याविषयी बोलणे शिकणार आहोत. माझा आवडता छंद म्हणजे चिनी भाषेत वो दे I हाव. वो दे I हाव शी कांदिंग. माझा आवडता छंद चित्रपट पाहणे आहे. मला आवडते चिनीमध्ये वो शिहुआन असे म्हणतात. हे लक्षात ठेवा, कारण पुढे उपयोगी पडेल. वो शिहुआन असे हेस एल. मला डेस एल आवडते. गाणे ऐकणे या छंदासाठी चिनीमध्ये तिंग यिन युए असे म्हणतात. नी शिहुआन तिंग यिन युए मा. तुम्हाला गाणी ऐकायला आवडतात का? पुस्तके वाचणे यासाठी कान शू हा शब्द वापरला जातो. आता आपण एक छोटेसे वाक्य बनवूया. वो शिहुआन कानशू दानशी वोबू शिहुआन तिंग यिन युए. मला पुस्तके वाचायला आवडते, पण मला गाणी ऐकायला आवडत नाही. शेवटी तुमचा आवडता छंद काय आहे असे विचारायचे असेल तर नी दे I हाऊ शी शेन मे असे विचारा. नी दे I how she Shane मे वो दे I how she डेक्स किमा. तुमचा आवडता छंद काय आहे? माझा आवडता छंद टॅ. तर मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत आवडी आणि छंद याविषयी बोलणे शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.